मंगलमूर्ती मोरया. श्री गणेशांच्या द्वादश नामापैकी आठवं नाव आहे विनायकः. फार सुंदर नाव आहे. विनायक नावाचे अनेक अर्थ होतात. विशेष नायकः विनायकः, जो विशेष नायक आहे, म्हणजे नायकत्वाचे सगळे गुण तर त्यांच्यामध्ये आहेतच, पण त्याहून अधिक गुण त्यांच्यामध्ये आहेत. गणपती हे शिवगणांचे प्रमुख आहेत, त्यामुळे सुद्धा ते नायक बनतात. ब्रह्मा विष्णू महेश्वर आदिक देवतांचेही ते प्रमुख बनतात आणि म्हणून ते त्याहून विशेष असणारे म्हणून विशेष नायक असे झालेले आहेत. विनायक शब्दाचा आणखी एक अर्थ सांगितला, वि हा विघ्न याच्याशी जोडलेला शब्द आहे आणि नायक हा गणेशांशी जोडलेला शब्द आहे. भगवंतौ विघ्न विनायकौ प्रियताम असं श्रुतींनी म्हटलेलं आहे. कारण विघ्न सुद्धा कालस्वरूप आहे असं आपण पाहिलंय. तर कालस्वरूप हे देवतेचंच रूप असल्यामुळं कालस्वरूप विघ्न आणि गणपती हे दोघंही प्रियताम, प्रिय होवोत अशी भावना श्रुतीमातेनं व्यक्त केलेली आहे. आणि गणेश विघ्नाच्या नंतर आहे, त्याचाच अर्थ विघ्नावर त्यांचं पूर्ण अधिपत्य आहे हे त्याच्यामधून दिसून येतं आणि म्हणून सुद्धा ते काय आहेत, विनायक आहेत. श्री गणेश विघ्नांवर आघात करतात, त्याला नियंत्रणामध्ये ठेवतात आणि त्या विघ्नांचं निराकरण सुद्धा करतात, त्यामुळे सुद्धा ते विनायक ठरतात. अशा प्रकारे विनायक रूप हे त्यांना फारच शोभून दिसतं. मंगलमूर्ती मोरया.